झटपट आणि चविष्ट असा रव्याचा डोसा आज आपण बनवणार आहोत. त्यामध्ये खोबरं घातल्यामुळे फारच पौष्टिक होतो. त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण अजून एक वाटी रवा ॲड केलेला आहे. तसेच आपण अर्धा वाटी ओलं खोबरं आहे ते कट करून घेतलेलं आहे, अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. तसेच आपण एक इंच आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. दोन मिरच्या आहेत त्याही कट करून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं आहे कट केलेलं ते घालून घेणार आहोत. तसेच त्यामध्ये आपण चिरलेलं आलं, ओली मिरची कट केलेली, तसेच अर्धा वाटी घेतलेलं दही आहे ते आपण त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे व चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे व आपण ह्याची छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे चटणी झालेली आहे. आपण त्यामध्ये आता दोन वाटी रवा घेतलेला आहे तोही आपण ॲड करून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडं आपण पाणी वड घालून घेतलेलं आहे. हे मी एक फुलपात्र पाणी भरून घातलेलं आहे पहा. आणि हे आपण छान ढवळून घ्यायचं आहे आणि आपण मिक्सरला पुन्हा एकदा बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घेणार आहोत. गुठळी राहून द्यायची नाही, असं मऊ असं बॅटर करून घ्यायचं. आता आपण हे बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे पहा. आता हे सर्व बॅटर आपण काढून घेणार आहोत. आता ह्यात गुठळी वगैरे राहून द्यायची नाही. छान असं मऊ स्मूथ झालेलं आहे. आता त्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी पाणी अर्धा फुलपात्र अजून ॲड केलेलं आहे आणि आपण हे दहा पंधरा मिनटं असं रेस्टसाठी ठेवणार आहे. त्यामुळे रवा छान फुलला जातो आणि आपले डोसे छान होतात. आता हे पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. आपण त्यामध्ये पाव चमचा सोडा घालून घेतलेला आहे व पुन्हा आपण ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती दोन डाव मी हे पीठ घेतलेलं आहे. आता हे त्यावरती स्प्रेड करून घेणार आहे. हे बघा, असे थोडेसे जाडसरच ठेवायचे, खूप पातळ करायचे नाहीत. आणि त्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनटं स्टीम देऊन घेणार आहोत. आता हे छान असे एका बाजूने भाजलेले आहेत. वरून आपण आता त्यावर तेल किंवा बटर आहे ते लावून घ्यायचं आणि हे आता मी लावून घेतलेलं आहे आणि बाजू पलटून घेतलेली आहे पहा. वरूनही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे कुरकुरीत होतं. बघा किती छान असा डोसा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने मी असे सर्व डोसे आता बनवून घेणार आहेत. झटपट होतात, चवीलाही छान होतात. आता हा पण डोसा तयार झालेला आहे पहा.
झटपट असे छान होतात. आता आपण ह्या पद्धतीने सर्व डोसे केलेले आहेत. हे डोसे चटणी, सॉस कशाबरोबरही छान लागतात आणि झटपट होतात, त्यामुळे तुम्ही हे नक्की करून पहा. खोबरं वगैरे घातल्यामुळे ते पौष्टिकही होतात, त्यामुळे दुसरं आणि काही करण्याची गरजही भासत नाही चटणीचे वगैरे. या पद्धतीने आपण डोसे करू शकता, झटपट होतात आणि चविष्टही लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.